लक्षात प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे, विश्वास डी गायकवाड यांच्या युट्यूबवर कार्यक्रम पाहण्यास विसरू नये. आयुष्य गीता सरोवर लक्षात जाऊ. रमाईला बाबासाहेब सांगे सावणे सांगे समजावे, तू काय
करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी.
रमाईला बाबासाहेब रमाईला बाबासाहेब सांगे समजावणे सांगे समजावणे,
तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी.
समाजाची दुर्दशाही समाजाची दुर्दशाही मला पावेना,
मला पावेना, मला पावेना.
समाजाची दुर्दशाही समाजाची दुर्दशाही मला पावेना,
मला पावेना, मला पावेना.
कुठवर सोसाव्यात कुठवर सोसाव्यात त्यानी हवेलना,
त्यानी हवेलना, त्यानी हवेलना.
जीव जळे माझा त्यांची हो, जीव जळे माझा त्यांची अवस्था पाहुणे अवस्था पाहुणे.
तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी.
फुकटच्या पाण्याला त्या, फुकटच्या पाण्याला त्या, कारण ते पाणी निसर्गाचं आहे, त्यांच्या बापाने नव्हता तळा गेलेलं, पण आम्हाला त्याला अधिकार नव्हता म्हणून म्हणत आहे लक्षात ठेव. फुकटच्या पाण्याला त्या करतात बंदी,
करतात बंदी, करतात बंदी,
शिवू त्यांना देत नाही, शिवू त्यांना देत नाही, हे जातीवादी,
हे जातीवादी, हे जातीवादी,
हक्क मिळविण्याले हो, हक्क मिळविण्याले, मला तिथे जाऊनी, मला तिथे जाऊनी.
तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी.
हा शेवटचा गरव गात आहे माझ्या कवी गायक गजेंद्र मोरे यांच्या शेवटी कामाला लक्षात ठेव. सुशील गृहिणी असता तू, सुशील गृहिणी असता तू, हट्ट ना धरावा,
हट्ट ना धरावा, हट्ट ना धरावा.
बाबासाहेब रमाला म्हणतात आपला सुशिक्षित घराणं आहे, त्यामुळे हट्ट मनातून काढून टाक, माझ्या केसाला देखील धक्का लागणार नाही म्हणून म्हणताय. सुशील गृहिणी असता तू हट्ट ना धरावा,
हट्ट ना धरावा, हट्ट ना धरावा,
माझा सुविचार तुझा, माझा सुविचार तुझ्या डोक्यात भरावा,
डोक्यात भरावा, डोक्यात भरावा.
यशवंताचा मगज झाला, यशवंताचा मगज झाला, जप जीव लावूनी तू घरी राहुनी.
तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी.
रमाईला बाबासाहेब रमाईला बाबासाहेब सांगे समजावुनी, सांगे समजावुनी.
तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामो सांग तिथे.
येऊनी, तू काय करणार रामू सांग तिथे येऊनी, तू काय करणार रामू सांग तिथे ये.